नमस्कार माऊली भक्तांनो, माझ्या भक्तीसागर या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच महाराजांचरणी प्रार्थना. आपण जर ह्या चुका आपल्या घरच्याच्या बाबतीत आपल्या दैनंदिन जीवनात करत असाल तर आजपासून त्या चुका टाळा. ह्या चुका केल्यास होऊ शकते आरोग्यासाठी आणि लक्ष्मीच्या आगमनासाठी ठरू शकतात ह्या चुका घातक. चला तर ऐकूया त्या चुका कोणत्या आहेत. जय गजानन. 1. आरोग्यदायी जीवनासाठी झोपताना पूर्वेला व दक्षिणेला पाय करून झोपू नये. आपण कुठे व कसे झोपतो यावर आपले आरोग्य अवलंबून असते. 2. उत्तम आरोग्यासाठी उत्तर दिशेला पाय करून झोपावे, म्हणजे आर्थिक, मानसिक, शारीरिक प्रगती चांगली होते. 3. आजार बरे होत नसतील तर झोपण्याची जागा बदलून पहा, म्हणजे आजार लवकरात लवकर बरा होईल. 4. बेडसमोर आरसा अथवा आरशाचे कपाट येऊ देऊ नये, त्यामुळे शरीरातील ऊर्जेची हानी होते व आजार वाढतात. 5. आरोग्यदायी जीवनासाठी बॉक्स बेडवर झोपू नये. बॉक्स बेडवर झोपणे म्हणजे आजारांना निमंत्रण देण्यासारखे आहे. 6. घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी फुटलेले आरसे, फुटलेली खेळणी, तुटलेले फर्निचर इत्यादी वस्तू ठेवू नये. 7. भरपूर प्रगतीसाठी आणि यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेले घड्याळ घरामध्ये ठेवू नये. 8. झोपताना घरच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेमध्ये बेड असावा, म्हणजे आरोग्य आणि ऐश्वर चांगले मिळते. 9. घरातील वय वर्ष 25 ते 60 असलेल्या कमावत्या व्यक्तीने उत्तरेला पाय करून झोपावे. उत्तर दिशा ही उत्तरोत्तर प्रगती करणारी असते, त्यामुळे कोणतेही काम करताना उत्तरेला तोंड करून करावे. 10. घरामध्ये अडगळ भंगार किंवा जुन्या बंद पडलेल्या वस्तू ठेवणे म्हणजे आपणच आपली प्रगती थांबवण्यासारखे आहे. 11. घराची उत्तर दिशा बंद असेल तर कर्जबाजारी होण्याचे प्रमाण वाढते आणि घरातील आर्थिक समस्या वाढतात. 12. नवीन घर घेताना वास्तुशास्त्रानुसार घर आहे की नाही हे पाहून घर विकत घ्यावे, म्हणजे घरामध्ये सुख समृद्धी आणि उत्तम आरोग्य राहते. 13.
नवीन घर घेताना घराचा दरवाजा उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा, म्हणजे घराच्या दरवाजातून बाहेर बघताना उत्तर किंवा पूर्व दिशा असावी. 14. नवीन घर घेताना दक्षिण, पश्चिम, नेतृत्व आणि आग्नेय या दिशातून येणारे दरवाजे टाळावेत. 15. भाग्योदयासाठी घरच्या हॉलमध्ये बांबू ट्री म्हणजेच लक्की ट्री ठेवावा. 16. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये आणि घरामध्ये शुभ ऊर्जा भक्कम राहावी ह्यासाठी मुख्य दरवाजाला लाकडी उंबरा बसवणे महत्त्वाचे आहे. 17. घराच्या मुख्य दरवाजावरती वाळलेली फुले, पाने, सुकलेली तोरणे काढून टाकावीत, म्हणजे घरामध्ये शुभ ऊर्जा प्रवेश करण्यास कोणताही अडथळा निर्माण होत नाही. 18. घरातील सर्व खोल्यांमधील घड्याळे इतर उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावीत, म्हणजे घड्याळाकडे बघताना आपले तोंड पूर्व व उत्तर या शुभ दिशांना होते. 19. घरातील सर्व खोल्यामधील कॅलेंडर्स ही पूर्व किंवा उत्तर भिंतीवर लावावीत, म्हणजेच कॅलेंडरकडे बघताना आपले तोंड शुभ दिशांना होते. 20. कोणतेही काम करताना आपले तोंड उत्तर किंवा पूर्व दिशाला असावे, म्हणजे आपले काम वेळेत आणि विना अडथळा पार पडते. 21. झोपताना कधीही दक्षिणेला पाय करून झोपू नये, त्यामुळे आजारपण वाढते आणि माणूस कर्जबाजारी होतो. 22. घरच्या ईशान्य दिशेला वजन ठेवू नये. ईशान्य दिशा ही नेहमी हलकी आणि मोकळी ठेवावी, म्हणजे घरामध्ये शांतता राहते. 23. सुख समृद्धीसाठी घरच्या मुख्य दरवाजासमोर बालाजींचा फोटो लावावा किंवा महाराजांचा फोटोही चालेल. 24. बेडरूममध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती, फोटो असू नये. 25. लाल, काळा, मरून हे 3 कलर घरामध्ये जास्त वापरू नये, यामुळे घरामध्ये सुख समृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात. 26. झोपताना बेड स्विच बोर्डपाशी येऊ देऊ नये, त्यामुळे निद्रानाशेचा अडथळा येऊ शकतो. 27. घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे आवश्यक आहे. 28. दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्त्याची म्हणजेच गणपतीची टाईल्स लावणे आवश्यक आहे.
29. घरच्या प्रत्येक रूममध्ये खडे मिठाचा बाऊल ठेवणे, पुसणे यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते. 31. मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे. 32. मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला तोंड करून अभ्यासाला बसवावे. 33. लहान मुलांना घरच्या नेतृत्व दिशेमध्ये झोपवू नये, त्यामुळे त्यांची शैक्षणिक प्रगतीत अडथळे येऊ शकतात. 34. घरामध्ये पैसा, संपत्ती, ऐश्वर टिकून राहण्यासाठी घरच्या नेतृत्व दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशाचे कपाट ठेवावे. 35. घरामध्ये शैक्षणिक आर्थिक प्रगती व्हावी यासाठी भडक रंगाचे कपडे वापरणे टाळावे. 36. ईशान्य दिशेला वास्तुदोष असेल तर मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतात. 37. नवीन घर बांधताना किंवा विकत घेताना घराचा आकार आयताकृती किंवा चौकोनी असावा. 38. मुलाच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी सरस्वतीचे प्रज्ञावर्धन स्तोत्र आणि गणपती अथर्वशीर्ष मुलांनी रोज म्हणावे. 39. उत्तम वैवाहिक आयुष्यासाठी नवरा बायकोंनी दोन जोडलेल्या बेडवर झोपू नये. 40. नवीन घर घेताना पहिल्या व शेवटच्या मजल्यावरचे घर विकत घेणे टाळावे. 41. आरोग्यदायी जीवनासाठी घरामध्ये पिवळा काळा रंग कोठेही येऊ देऊ नये. 42. घर बांधताना यशस्वी जीवनासाठी नेतृत्व दिशेला बोरिंग, विहीर, पाण्याची टाकी बांधू नये. 43. दक्षिणेला पाय करून झोपू नये, कारण आरोग्य, पैसा व मानसिक ताण यांची हानी होते. 44. घराच्या मुख्य दरवाजाजवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागतात. 45. घरच्या मुख्य दरवाजासमोर लिफ्ट असेल तर घरामध्ये आर्थिक, शारीरिक व मानसिक हानी होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा. जय गजानन.